36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. सोयगाव तालुक्यातील फर्दापूर येथील सर्व अंगणवाडी सेविका, मदतनीस कर्मचारी यांनी दिनांक 4 डिसेंबर 2023 पासून बेमुदत संप पुकारलाय. तसेच ग्रामपंचायतला निवेदन देत त्यांनी राज्य शासनाकडे काही मागण्या केल्यात. यामध्ये शासकीय दर्जा हवा, पेन्शन हवी, ग्रॅज्युटी मिळायला हवी, वेतन श्रेणी हवी, कमीत कमी दर महिन्याला 26,000 रुपये पगार देण्यात यावा, अशा मागण्या त्यांनी शासनाकडे केल्या आहेत. संपूर्ण महाराष्ट्र राज्यात आजपासून अंगणवाडी सेविका मदतनीस बेमुदत संपावर जात असून ग्रामपंचायत ग्रामविकास अधिकारी सुनील मंगळुरले यांना निवेदन देण्यात आलंय. या निवेदनावर अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या सर्व कर्मचारी यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. यावेळी फर्दापूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भरत मोरे उपस्थित होते.
आज दिनांक 4/12/2023 रोजी आम्ही सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस फर्दापूर, तालुका सोयगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या आम्ही सगळं सेविका मिळून, मदतनीस मिळून आम्ही संपामध्ये, युनियन संपामध्ये आम्ही सहभागी होत आहोत. बेमुदत संप असल्यामुळे आमच्या मागण्या एवढ्या की आम्हाला शासकीय दर्जा हवा, तसंच आम्हाला पेन्शन हवी, तसंच वेतन श्रेणी हवी, कमीत कमी आमचा ग्रॅज्युटी मिळाली पाहिजे, कमीत कमी आमचा पगार 26,000पर्यंत दिलेला पाहिजे. ते एवढ्या मागण्यामुळे आम्ही संपामध्ये सहभागी होत आहोत.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रहीम पठाण, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव.